ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नाही नाही, अरे मी पाया पडा पाहिजे, तुम्ही कुठे
नमस्कार. तुम्ही मोठे भाऊ ना आमचे.
दोघी बहीण आहे.
अच्छा अच्छा. पुढं पण येत राहणार. हां, आमची गॅरंटी येते. आणि गॅरंटी म्हणजे आता तुम्ही बहिणींनी आम्हाला परत बसवलं तर आम्ही देणार, आम्ही नसलो तर मग कुठेच देणार नाही.
नक्की नक्की.
हां
आणि ही खूप सुविधा आमच्यासाठी, लाडकी बहिणीसाठी खूप चांगली केली तुम्ही.
हां, बरोबर नाही, यांच्या पुढे हात पसरायची गरज नाही ना थोड्या थोड्या गोष्टींसाठी.
गरज नाही पडणार आम्हाला.
मला याचा अनुभव आला.
हा.
मुरबाडला एक उसले म्हणून गाव आहे, तिथल्या एका कार्यकर्त्याला मी रक्षाबंधनच्या मिरवणूक होती, त्याला बोलू तुम्ही या सर्व लोक मिरवणुकीला. मुख्यमंत्र्यांसाहेबांबरोबर डिस्कस होताना हेच होतं की ज्या बहिणी ठीक आहेत, म्हणजे तुमच्यासारखं ठीक आहे, श्रीमंत आहेत त्यांना काही प्रॉब्लेम नाही,
नाही, पण भाऊ समोर बहीण ही गरीबच असणार.
पण ज्या बहिणीला खरोखरच आवश्यकता आहे तर तिला जर तिच्या खात्यामध्ये कमीत कमी 1500 महिन्याला गेले तर सारखं ते म्हणजे सकाळी सकाळी थोड्या गोष्टीवरनं भांडणं होतात ना नवरा बायकोचे, 100 दे 200 दे, तर कमीत कमी ती तरी वाचते. बरोबर आहे ना? आता थोडंफार तुम्हाला त्याचा अनुभव आला असेल. चला.
अतिशय लोकप्रिय ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची भेट घेण्याचं अभियान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलं असून पक्षाच्या खासदार आणि आमदारांनाही आपापल्या मतदारसंघात ते राबवण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांनीही आपल्या मतदारसंघामध्ये आजपासून या अभियानाला जोरदार प्रारंभ केलाय. येत्या काही दिवसात आमदार भोईर हे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील तब्बल 3000 लाडक्या बहिणींशी संवाद साधणार आहेत. महायुतीच्या सरकारची सर्वाधिक यशस्वी आणि महिलांमध्ये अतिशय पसंतीची ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी मुदत सध्या सप्टेंबर अखेरपर्यंत वाढवण्यात आली आहे. राज्यभरात आताच्या घडीला 2.5 कोटींहून अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असून सप्टेंबर नंतर हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. अशा या योजनेतील सर्व लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मेगा प्लान तयार केलाय. त्यानुसार मुख्यमंत्र्यांसह प्रत्येक मंत्री, आमदार, खासदार, शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या लाडक्या बहिणींची भेट घेण्याचे आदेश मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेत. त्याचाच एक भाग म्हणून कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी आजपासून मतदारसंघातील लाभार्थी महिलांची भेट घेण्याचा उपक्रम सुरू केलाय.
आमदार विश्वनाथ भोईर आपल्या मतदारसंघातील 3000 लाभार्थ्यांना भेटणार आहेत. आज त्यांनी कल्याण पश्चिम येथील आधारवाडी परिसरातील असलेल्या 7 कॉम्प्लेक्समध्ये जाऊन लाभार्थ्यांची भेट घेतली. मुख्यमंत्री महोदय प्रत्येक बहिणींच्या घरी स्वतः जाऊ शकत नसल्यानं आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी यांनी बहिणींच्या घरी जाऊन या योजनेमुळे त्या आनंदी आहेत का हे पाहायचं आहे. मुळातच या योजनेमुळे सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय अत्यंत खुश असल्याचं आपण दिलेल्या भेटीमध्ये जाणवल्याचं आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितलंय. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून मिळणाऱ्या 1500 रुपयांमुळे घर खर्चाला नवऱ्याकडे हात पसरण्याची गरज नाहीये आणि त्यापेक्षा त्यावरून होणारी कटकट थांबल्याची भावनाही या महिलांनी आपल्याकडे व्यक्त केल्याचं भोईर म्हणाले.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी 2 दिवसापूर्वी आवाहन केलेलं आहे की प्रत्येक आमदाराने, मंत्र्यांनी आणि ते स्वतः लाडकी बहिणीला भेटण्यासाठी कुटुंब भेट योजना ह्या अंतर्गत जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, अंदाजे आकडा त्यांनी साहेबांनी दिला आहे 2.5 कोटीच्या वर आहेत आणि अजून 30 सप्टेंबरपर्यंत ते वाढण्याची शक्यता आहे. तर त्या बहिणींच्या घरी साहेब स्वतः जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून आमदार असतील, खासदार असतील, इतर जे लोकप्रतिनिधी असतील आणि पदाधिकारी असतील, यांनी त्या बहिणीच्या घरी जाऊन त्या बहिणीची विचारपूस करायचे, त्यांना भेटायचे, त्यांच्या कुटुंबांना भेटायचे आणि जी योजना आपण केलेली आहे त्या योजनेच्या याच्यामध्ये त्या आनंदी आहेत का त्या बहिणी, त्यासाठी त्यांना भेटण्यासाठी आज मी इथे आलेलो आहे आणि त्या बहिणींना सर्वांना भेटतो आहे. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी योजना राबवलेली आहे माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये आता मी ज्या बहिणींना भेटत आहे त्या सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय हे एकदम खुश आहेत आणि तीच विचारपूस करण्यासाठी मी आज इथे आलो होतो.
तर काय अनुभव आहे, म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही अनेक लाभार्थ्यांना भेटलात, काय म्हणणार तुम्ही?
नाही, लाभार्थ्यांना जेव्हा भेटायला जातो ते एकदम हसतमुखाने माझं स्वागत करतात. मग त्याच्यावरूनच समजते की त्या बहिणी एकदम खुश आहेत आमच्या. एक अनुभव असा आहे की त्या बहिणींना हे आहे म्हणजे सांगतात मला, म्हणजे त्या गपचूप सांगतात, ॲक्च्युली तुम्हाला सांगायला नाही पाहिजे पण आता सांगतो मी की त्या बहिणी बोलतात की दादा ते 1500 रुपये महिन्याला येतात, आम्हाला फार बरं होतं, कारण प्रत्येक वेळा सकाळी सकाळी नवऱ्याच्या समोर हात पसरणं आणि 100 रुपये द्या, 200 रुपये द्या, मग ते नवरा काहीतरी बोलणार, मग ते घरात कटकट चालू होणार, तर ती थांबलेली आहे. असा त्या बहिणींचा <laughs> अनुभव आहे आणि तो त्यांनी माझ्याशी शेअर केला आहे, ते तुम्हाला सांगतो. त्यामुळे त्या एकदम आनंदी आहेत आणि त्यांचे कुटुंबीय ठीक आहे, त्यांना पण असं वाटतं की आपल्या बायको असेल, वहिनी असेल, आई असेल, त्यांच्या हातामध्ये महिन्याला 150 रुपये पडतात. चालू खर्च जो असतो 5 रुपयापासून तर 50 रुपयापर्यंत तो भागवण्यासाठी त्यांना वेळोवेळी कोणापुढे हात पसरायची गरज लागत नाही. त्यामुळे ही योजना माझ्या मते तरी मी ज्यांना जेवढ्या लोकांना भेटलो, मागे पण आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात तो कार्यक्रम केला तेव्हा पण त्या बहिणी एवढ्या म्हणजे माझ्याशी एवढं हे एकदम एक्साईट झाल्या होत्या आणि त्या अनुसार असं वाटतं की आता म्हणजे खरोखर बहिणी फार खुश आहेत.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.